पंचगंगा नदीचे प्रदूषण गेली अनेक वर्ष होत असून याला जबाबदार कोल्हापूर जिल्हा प्रशासन आहे. या खात्याचे अधिकारी कोणतीच कारवाई करत नाही, तरी याचा गांभीर्याने विचार करून पंचगंगा प्रदूषण करणाऱ्यांच्यावर ठोस कारवाई करा. याबद्दलचे निवेदन शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने जिल्हाप्रमुख संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांना देण्यात आले. दरम्यान एका कार्यक्रमानिमित्त कदम कोल्हापुरात आले होते.
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य कदम साहेब यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. आज ते विविध घटकांबरोबर बैठका घेऊन इथली प्रदूषण संदर्भातली काय माहिती ती घेण्यासाठी इथं बैठक घेत आहेत. आणि काय मला अनुभव आलेला आहे, विशेषतः महापालिकाने अनेक प्रशासनाच्या, की असे वरिष्ठ कोण अधिकारी आले की पूर्वी आपण म्हणायचो ना की रेड्याला पांढरा कलर लाव आणि बैल म्हणून विक, त्या पद्धतीने इथं ही पद्धत चाललेली आहे. की कोण येईल म्हणजे कुठलं मूल्यांकन असू दे, काय असू दे, त्यावेळी रस्ते चकाचक, सगळं स्वच्छता वगैरे होती आणि 100 मार्क घेऊन तिथले ते अधिकारी रिकामे होतात. परंतु खरी वस्तू परिस्थिती कोल्हापुरातली काय परिस्थिती ते आम्ही आज त्यांना अध्यक्षांना सांगितलेलं आहे. प्रदूषणासंदर्भात अनेक वर्ष कोल्हापूर आमचं मागं आहे. अनेक आजार उत्पन्न ह्यातनं होत आहेत, अनेक लोकांना त्रास होते, अनेक लोक मयत झालेले आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी विचार केला तर दातारपासून केसांपासून नाकापर्यंत रोगराई वाढते, लहान मुलं ह्याचा त्रास मोठ्या प्रमाणात होतोय आणि दरवर्षी मासे तर लाखो मरतायत. का ते आत्महत्या स्वतः करतात का मासे दरवर्षी? तर नाही. तर प्रदूषण हे मुख्य कारण आहे आणि त्यावर उपाययोजना करा. नुसतं इथं आलो आपण बैठका घेतल्या तसं न करता हे उपाययोजना झाल्या पाहिजेत. कायदे प्रदूषणाचे एवढे कडक आहेत, त्या कायद्याची अंमलबजावणी होत नाही, कारण ह्या मूळचा कारण आहे तो भ्रष्टाचार, करप्शनमुळं कारवाई होत नाही आहे. आणि म्हणून कोल्हापुरात अनेक प्रश्न, मग नदीचे प्रदूषण असून दे, जयंती नाल्या प्रदूषण असून दे, रंकाळ्याचं प्रदूषण असून दे, हे सुटलेलं न कारण म्हणजे करप्शन. आणि हे सगळं सोडवण्यासाठी तुम्ही उपाययोजना करा असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आम्ही त्यांना विनंती केली आहे. आज बैठक चांगली झाली, त्यांनी आम्हाला हमी दिली आहे की पुढच्या 3 तारखेला मुंबईत आम्ही बैठक लावतो आणि कडक अंमलबजावणी करण्यासंदर्भात आम्ही धोरण नक्की आम्ही अवलंबून करीन. आम्ही सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्र दिन काल झाला, मराठी दिन आपण साजरा करतो. शासन एकीकडे सगळे आदेश काढतं की मराठीत पत्रव्यवहार करा, मराठीत सगळं काय असेल ते करा, आणि नेमकं यांचं परिशिष्ट जे महामंडळाचं यांचं आहे ते सगळं इंग्लिशमधनं आहे. म्हणजे महाराष्ट्र शासन कोणाला फसवतं आहे? हे शासनकर्ते जे आहेत की प्रशासन अधिकारी ऐकत नाहीत का? हे मुद्दाम करतात का इंग्लिशमध्ये परिशिष्ट काढून लोकांना समजू नये म्हणून? तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कुठल्याही परिस्थितीत परिशिष्ट असू दे किंवा GR असू दे, हे मराठीतूनच निघाले पाहिजे असं आमचं हट्ट त्यांना सांगितलं आहे. त्यांनी ते मान्य केले. भविष्यामध्ये जे परिशिष्ट असतील ते मराठीतून निघतील अशी त्यांनी आम्हाला हमी दिलेली आहे.
मी आणि पृथ्वीराजजी आम्ही सकाळीच डिटेलमध्ये चर्चा केलेली आहे. तर सगळे मुद्दे ग्राह्य धरून ह्याच्यावर अंमलबजावणीचे ऑलरेडी आदेश दिलेले आहे. पुढचा टप्पा म्हणून आपण एक महिन्याभरानंतर आपण मुंबईला भेटू. म्हणजे आम्ही तुम्हाला सांगू की आमच्या बाजूने महिन्याभरात आपण काय काय कारवाई केलेली आहे, काय काय आपण त्याच्यावर पुढची पावलं काय काय उचलली. हे एका दिवसात होणारे सुटणारे विषय नाही आहेत, वर्षानुवर्षे विषय असेच आहेत.
नाही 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 नाही.
पण एक एक विषय हाती घेऊन तो ऑलरेडी सोडवण्याचा प्लॅन करूनच आम्ही इथे आलेलो आहोत. आपल्याला जर वाटत असेल की अधिकारी दिशाभूल करतात, आयुक्त दिशाभूल करतात, आता ते मला त्यांचं ऐकणं तर घ्यावं भाग आहे, बरोबर, त्यांचे पण ऐकणं भाग आहे.
नक्की.
आज ऋतुराजी लोकप्रतिनिधी होते, आमचे याच्या अगोदरचे लोकप्रतिनिधी आपण, तर वस्तुस्थिती काय माहिती आहे आणि वर्षानुवर्ष नातं कोल्हापूरचं कुठे ना कुठे जोडलं आहे. तर आज इथे येण्याचं कारण एवढंच आहे की वस्तुस्थिती जागेवर काय आहे आणि ती सुधारणा कशी आणण्यासाठी काय काय उपाययोजना करावी लागतील त्या अनुषंगाने याची आयुक्तांसोबत बैठक आहे. ही कोल्हापूर शहरापुरती बैठक, पण पुढच्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद CEO, collector आणि जे मोठी मोठी गावं आहेत त्या ग्रामपंचायतीचे सरपंच आणि जे कोण लोकप्रतिनिधी असतील त्यांच्यासोबत बैठक घेऊ. Because आता कसं झालंय, कोल्हापूर शहराच्या अवतीभोवती जी मोठी मोठी गावं झाली ज्यांची लोकसंख्या वाढली आहे, तिकडचं ते कशा प्रकारे प्रक्रिया करतात, काय करतात आणि आमच्याकडून काय त्यांना मदत होऊ शकते का, या अनुषंगाने ही प्राथमिक बैठक आज आयुक्तांसोबत आहे.
वाटेल.
पुढची बैठक ग्रामीण भागातले जे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत आहे. त्याचबरोबर आता धैर्यशील माने सुद्धा होते आमचे, तर इचलकरंजीमध्ये सुद्धा अशीच एक आयुक्तांसोबत बैठक घेणार आहे. तर खरं म्हणजे याच्या अगोदर कुठलेही MPCBचे अध्यक्ष असे वेगवेगळ्या ठिकाणी बैठकीसाठी जात होते, ऑफिसच्या बाहेर पडत नव्हते.
पहिली पहिली बैठक आहे.
नाही, असं पूर्ण राज्यामध्ये, कोल्हापूर मी सगळे मोठमोठ्या शहरामध्ये जातोय, जोपर्यंत जमिनीवर जाणार नाही तोपर्यंत वस्तुस्थिती कळणार नाही. आपल्यासारखे जेव्हा लोकप्रतिनिधी किंवा आपल्यासारखे जेव्हा प्रतिनिधी आम्ही भेटतो तेव्हा वस्तुस्थिती सुद्धा कळते.
खरं आहे.
मी फक्त आमचे अधिकारी काय म्हणतात त्याच्यावर अवलंबून राहत नाही. आपल्यासारखे जेव्हा जनतेशी संवाद होतो, आता याच्यानंतर माझा आयुक्तांसोबत बैठक झाली की इंडस्ट्री असोसिएशन त्यांच्यासोबत बैठक आहे, त्याच्यानंतर जे सामाजिक संस्था आहेत त्यांच्यासोबत बैठक आहे. तर असे प्रत्येक घटक आज शहरातले जे जेवढे वेगवेगळे घटक आहेत त्यांच्यासोबत बैठक करून त्यांच्याकडून माहिती घेऊन नंतरच आम्ही पुढची पावलं उचलणार. आता फक्त ही प्राथमिक बैठक आहे की आम्हाला जाणून घ्यायची की वस्तुस्थिती काय आहे. मला माहिती आहे वस्तुस्थिती काय आहे, पण मग पुढची कारवाई करताना त्याच्यामध्ये काही चूक झाली नाही पाहिजे आणि कुणालाही नुकसान झालं नाही पाहिजे, आरोग्याला नुकसान नाही झालं पाहिजे, आर्थिक सुद्धा नुकसान नाही झालं पाहिजे. त्याचबरोबर सगळ्यांना एकत्र घेऊन जर काम केलं तर ते शक्य आहे.